प्रभू येशूची स्तुती असो. आजचा विषय पाहण्यासाठी तुम्ही काही मिनिटे द्या, तुम्हाला नक्कीच फायदा होईल असे मला वाटते. आजचा विषय आहे ॲस्ट्रॉलॉजरपेक्षा बायबल श्रेष्ठ आहे. विषय फार सुंदर आहे बघा. तुमचा आत्मा नक्कीच हा व्हिडिओ पाहून आनंदित होईल. हा व्हिडिओ संपूर्ण पहा. हा विषय समजण्यासाठी प्रथम हे समजून घेऊया, परमेश्वराने कालगणना करण्यासाठी सूर्य, चंद्र व तारे दिले आहेत. उत्पत्ती 1:14 मध्ये या वचनामध्ये ते सांगितलेलं आहे. मग देव बोलला, दिवस व रात्र भिन्न करण्यासाठी आकाशाच्या अंतराळात ज्योती होत, त्या चिन्हे ऋतू, दिवस व वर्ष दाखविणाऱ्या होत. आता हे जे वचन आपण वाचलं ते वचन समजून घेऊ. बघा, दिवसाला 12 तास असतात असे प्रभू म्हणाला होता. कुठं? तर योहान कृषी वर्तमान 11वा अध्याय 9व्या वचनामध्ये. रात्रीला 12 तास असतात, दोन्ही मिळून 24 तास होतात. पण आता फरक पडला आहे बघा. आपल्याला पहिलं 24 तासाचा एक फेरी व्हायची पृथ्वीची, आता 23 तास 56 मिनिटाची होत आहे, म्हणजे 4 मिनिटांनी ती कमी फिरत आहे. असा तो फरक पडलेला आहे. 24 तास होत नाहीत. महिन्याविषयी जर पाहिलं तर त्यावेळेस महिना मोजण्यासाठी चंद्राच्या एका फेरीचा उपयोग होतो. एका अमावस्येपासून दुसऱ्या अमावस्येपर्यंत एक महिना होतो. गणना 28:11 या वचनाप्रमाणे एका अमावस्येपासून दुसऱ्या अमावस्येपर्यंत 30 दिवस व्हायचे, पूर्ण 30 दिवस. आज काय होत आहे? 29 दिवस 12 तास चंद्र पृथ्वीभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करतो. म्हणजे इथं पण कमी झालेलं आहे बघा. वर्षाच्या दिवसाची कालगणना पाहू. पृथ्वी सूर्याभोवती एक फेरी पूर्ण करीते, त्याला एक वर्ष म्हणतात. चंद्राच्या 12 फेऱ्या म्हणजे 12 महिने होय. 360 दिवसाचे वर्ष होत असे. पहिले ते असं व्हायचं, ते 360 दिवसाचं वर्ष. आज काय होत आहे तर 365चं, कारण पृथ्वीची गती कशी झाली, कमी झाली, त्याच्यामुळे हा फरक पडलेला आहे. म्हणजे परमेश्वराचे जे म्हणणे आहे त्याप्रमाणे नाही होत. बघा, परमेश्वराने सांगितलेल्या दिवसात झालेला बदल. दिवसाचे 24 तास व्हायचे पूर्वी परमेश्वराने सांगितलं त्यावेळेस, आता 23 तास 56 मिनिटे होतात. महिन्याचे 30 दिवस व्हायचे तर आता 29 दिवस 12 तास होतात. आणि वर्षाचे 360 दिवस व्हायचे तर आता 365 दिवस होत आहेत. तर हा जो फरक पडलेला आहे, तर परमेश्वराने जे सांगितलं त्याच्यामध्ये आणि आताच्यामध्ये तो फरक आपल्याला दिसून येत आहे आणि लोक सध्या हीच कालगणना करत आहेत. पण परमेश्वराने सांगितलेल्या दिवसाला धरून केलेली भविष्यवाणी मत्तय 24:34, मी तुम्हास खचित सांगतो, हे सर्व पूर्ण होईपर्यंत ही पिढी नाहीशी होणारच नाही, असं प्रभू येशू ख्रिस्ताने त्यावेळेस सांगितलं. म्हणजे कोणती पिढी? तर इस्रायलामध्ये स्वतंत्र झाल्यानंतर जे लोक यहुदी झाले म्हणजे सुनता झाली त्या लोकांविषयीचं ते वचन होतं. परंतु लोक वेगळाच हिशोब लावीत चाललेले आहे बघा. पर हे समजून घ्या, एक पिढी किती दिवसाची आहे? स्तोत्र 90:10, आमचे आयुष्य 70 वर्ष आणि शक्ती असलं फार तर 80 वर्ष. संकरित अन्न खाऊन 80 पर्यंत लोक जगतात. ही पिढी आजची आहे आणि ते वचन स्तोत्रामध्ये लिहिलं त्यावेळेस लिहिलं होतं ह्या आजच्या पिढीसाठी. तर बघा, इस्रायलाची मुलगी पाहिजे आणि सुनता झालेला मुलगा पाहिजे यहुदी. अशांना जे लेकरं होतात तेच लोक यहुदी असतात, म्हणजे ती पिढी ती गणली गेलेली आहे. बघा, 14 मे 1948 इस्रायल स्वातंत्र्य मिळाले आहे, तेव्हापासून 80 वर्षाचे दिवस किती होतात? एकूण दिवस बघा 28,800 होतात बघा. कसे झाले तर 360 गुणिले 80. बघा, 80 वर्षाचा शेवटचा दिवस की कोणता होता मग येईल तर 21/3/2027 हा असेल बघा. 80 वर्षाचा शेवटचा दिवस ते आपल्याला पाहिजे आणि हे तुम्ही कॅल्क्युलेट करून बघा. बघा, मी इथं दाखवलेलं आहे बघा, परमेश्वराचे वर्ष 360 दिवसाचे आहे आणि स्वतंत्र मिळालेला जो दिवस आहे ते 14 मे 1948 दिलंय बघा. तिथं शेवटचा दिवस 21/3/27 हा येईल. कोणत्याचा तर 80 वर्षाचा शेवटचा दिवस आणि त्याचं मी कॅल्क्युलेट केलेलं आहे बघा, इथं 28,800 ही फिगर येते बघा. हे दोन्ही तिन्ही बी तुम्हाला दाखवलेलं आहे, तर तुम्ही स्वतः करून पहा. तो दिवस येतो बघा, 80 वर्षाचा शेवटचा दिवस बघा. त्याच्यानंतर 3.5 वर्षाचे 3 भाग पाडलेले आहेत. यहुद्यांचे 3.5 वर्ष हाल होणार आहेत, प्रकटीकरण 12:6. म्हणून आता गाजाच्या लोकांचे हाल होत आहेत, 3.5 वर्ष होणार आहेत. मग ते 3.5 वर्ष गाजावाल्याचे हाल सफाण्याचा दुसरा अध्याय 5व्या वचनाप्रमाणे, आणि 3.5 वर्ष जगाला पीडा देणार प्रकटीकरण 11:6 प्रमाणे, आणि 3.5 वर्ष यहुद्यांचे हाल होणार प्रकटीकरण 11:6 प्रमाणे. असे हे जे 3-3 टप्पे पडलेले आहेत बघा, हे 3.5 वर्षाचे. गाजा युद्ध चालू झाले त्याची तारीख 8/10/2023 ही आहे. मग 3.5 वर्ष झाल्यावर तारीख कोणती असेल तर 3.5 वर्षाचे दिवस 1260 होतात बघा. आणि मग 8/10/23 पासून युद्ध चालू आहे, 1260 दिवस मोजले तर 21/3 ही तारीख येते बघा, 21/3/2027 अशी ती तारीख आहे बघा. आणि ही गाजा युद्धाची तारीख आहे. त्याच्यानंतर आपण पाठीमागं पाहिलं का 80 वर्षाचं त्याची पण तारीख आहे बघा, त्याचे बी कॅल्क्युलेट करून दाखवले बघा. गाजा युद्धाचं 1260 दिवस, चालू तारीख युद्ध कधी चालू झालं आणि शेवटची युद्ध कधी संपणार 21.3.27ला. आणि एकूण दिवस किती तर 1260 येतात बघा, 1260 दिवस. हे तिन्ही बी ते दाखवलेले, कॅल्क्युलेट करून दाखवलेले बघा. तुम्ही बी स्वतः करून पहा, कॅल्क्युलेट करून स्वतः ह्या तारखा टाका आणि बघा तो दिवस येतो बघा. आता आपण ही जे पाहिले की 21.3.2027 बघा, 80 वर्षाच्या पिढीच्या शेवटच्या दिवसाची तारीख व गाजाच्या युद्धाच्या दिवसाची शेवटची तारीख एकच आहे बघा. कोणती ती 21.3.2027, 80 वर्षाच्या पिढीचा शेवटचा दिवस आणि गाजाच्या युद्धाचा शेवटचा दिवस हा 21.3.2027 असं दोघांची एकच तारीख येते बघा. आणि हे सर्व काही परमेश्वराने स्वर्गातून केलेलं आहे. गाजा युद्ध संपते 21.3.2027ला आणि यहेज्केल 38व्या अध्यायाचे युद्ध चालू होते. ते युद्ध संपल्यावर शांतता करार होईल बघा. गाजा युद्ध संपत किती 21.3ला, पाऊस मग पडेल. यहेज्केलाच्या युद्धामध्ये 38व्या अध्यायामध्ये सांगितल्याप्रमाणे गारांचा पाऊस पडेल आणि दानियेलाचा 9:27 प्रमाणे करार होणार आहे पाऊस पडल्यानंतर. म्हणजे ह्या तारखा परमेश्वर आपल्याला बायबलनुसार देत आहे बघा. करार 7 वर्षाचा आहे. पहिल्या 3.5 वर्षात जगातील लोकांचे हाल होणार आहेत, नंतर रूपांतर होईल. करार झाल्यावर 3.5 वर्ष पीडा येणार, त्याच्यानंतर रूपांतर होणार आहे. दुसऱ्या 3.5 वर्षात यहुदी लोकांचे हाल होणार आहेत. तर मग हे जे 3.5 वर्षाचे दोन टप्पे पडलेले आहेत करार झाल्यावर, तर पहिल्या याच्यामध्ये पीडा येणार आहेत आणि त्या पीडा सर्व जगाला भोगावा लागणार आहेत. रूपांतर होणाऱ्या लोकांना पीडा होणार नाहीत. 14 मे 1948 पासून 80व्या वर्षाचा शेवटचा दिवस व गाजाच्या युद्धाचा शेवटचा दिवस एकच आहे. 2000 वर्षाचा विदेशी लोकांचा कृपेचा काळ या दिवशी संपतो आणि ती तारीख आहे 21.3.2027. ही बायबलच्या वचनाला धरून मी तुम्हाला हे वचन दाखवून ही तारीख तुम्हाला दिलेली, तुम्ही स्वतः कॅल्क्युलेट करा. देवबाप तुम्हाला.